संध्याकाळचे वाजलेले 4:30 आणि थोडा वेळ आराम केला ना. प्रियांशला पण झोपवले, आता प्रियांश पण झोपले. तरी ते तोंडाला काय लागले काय माहिती, माहिती नसतं काय. आणि चहा पण उकळत ठेवले आम्हाला, त्यांना आणि मला. आणि प्रियांश तर झोपले आता ना. मुली पण गेल्यात आता क्लासला, त्यांचा 4चा क्लास होता, तर त्यांना वाटलं 5:30चा आहे, तर त्यांना मुली बोलवायला आल्या, त्या गेल्या सगळ्या, तिघी पण गेल्या. आता माझी तयारी चालू केली. आता मी उपवासाला म्हणजे उपवास सोडायची, जेवणाची तयारी करीन थोड्या वेळानं चालू. तर प्रियांश झोपले, तर प्रियांश उठला तर राहणार नाही, अर्धवटच काम ठेवील. तर बघू आता कसं काय काम जमेल तसं करू आपण काहीतरी. आज भाकरी वगैरे टाकायचे आहेत का नाही त्या पण नाही. आई पण गेली आता करोलला आणि आईने लोंढे बनवले आणि ते नेलं करोल्यालाच आणि नेवालीला नेलं आईचं ना. आता ते पण ते नेवालचं त्या भाऊ पण चालले फिरायला उद्या. तर आई गेले त्यांना शंकरपाली आणा, शंकरपाली आणि या घेऊन गेले त्यांना लोंढा न करोलेला पण नेल्या. आणि बाकीचं छोटं छोटं आम्हाला ठेवले आणि दोन मोठे मोठे होते ते नेलं आईने. चार आम्हाला ठेवले आणि बारकं बारकं अशी दोन आहेत, एकदम बारकं बारकं आहे ते. आणि हे पण बारकंच आहे, हे आम्हाला ठेवल्यान. जेवढं होतं मोठं ना ते नेलं आईने. आता मस्त चहा पण उकळले माझा इकडशी. आम्ही मटकी टाकली उद्याच्याला भिजत. हे बघा ना, आता तेल उघडत होता ना, तर त्याला आता म्हशीच्या ह्याच्यानं टाकीन, मिक्स करीन. काही बी भरले ना म्हशीचं खायला तो पण तिला पण नेऊ ना, बाकीचा टाकू ह्याच्यान. आता मुली ना काल तळलेलं ते या मकईचं ते सगळं जळली त्यावे तेल, त्याला पण आता पलटी केला ना, म्हशीला नेऊ खायला. चहा उकलतो तो पण. जेवण जागाच्या मुली काही जेवल्या नाही, त्यावेळी काय खाल्लाच ना. आणि सँडविच दिलता ना तोच त्यावेळी सर्वांनी खाल्ला. का तिथंशी ना आम्हाला भरावं भेटलं. तर आईचा तो मामा आहे ना पेटालचा, तो भेटला ना, तर तो ऐकतच नाही. आम्ही सांगितलं आम्हाला काहीच नको, आमचा उपवास आहे. तर नाही, मुलांना तर सँडविच नेस घेच, प्रियांशला तरी घे. मी बोललो आम्हाला नकोच, आमचा आज उपवास आहे, आम्ही काही खाणार नाही. तर त्यावेळी दिलंच आम्हाला पार्सल. तर आता लोंढ्यांचं काढलं मी, तर टोप वगैरे काढला ना, टोप तिथंच आहे चुलीवरती. आणि वातावरण पण मस्त झाले ना, एवढं भारी छान वातावरण बाहेर आले मस्तपैकी मोकळं. पाऊस उठले पण पाऊस काही पडणार नाही आता, ऊन आले एकदम. अशी भेटवस्तू पण आले, म्हणजे दर्याला येतेच ती भेटवस्तू. का तर आज उपवास आहे ना, तर येतच काय ना कोण ना कोण आणतंच. इकडं बघा केवला आणले, तर आता त्याला पण बनवू. त्याला आता चहा पिते आणि म्हशीजवळची येते खायला टाकून, तोपर्यंत लगेच येऊ निवडून घेते. आणि याच्यात आमटी बनवायची आहे का तर उपवासाला आता म्हणजे श्रावण सोमवार शनिवार आहेत ना, तोपर्यंत ही खायची. नंतर श्रावण संपला का जास्त कोण खाणार नाही, का तर यांना फुलं येतील आणि कोवली पण आहेत, आता खायलाच चांगली ती. तर आता यांना पण मी घेते सगळ्यांना साफ करून ना, आता नंतर कंटिन्यू करते व्हिडिओला. आता चहा वगैरे पिला आणि प्रियांश पण उठला आता, त्याला पण झोपवला मी. इकडे घेतले आता केवला साफ करायला. इथं बाकीची घाण इथेच टाकता, नंतर भरून भरून टाकेल. याच्याने असं आहे ना, असं घ्यायचा, हे काढायचं, हे पण नाही ठेवायचं, हे पण काढून टाकायला लागते. असं नुसतं पाला पाला घ्यायचा, बाकीचा हा निवडता पटापट. उठतं काही झोपतं वापस, त्याचा चालूच आहे नाटका. आता पटापट साफ करते आणि नंतर व्हिडिओला कंटिन्यू. तुला पण साफ करून झाला, बाकीची एवढी घाण निघले मग तेवढं साफ करून झाला. एवढा चिकार होता ना, बाकीची इथं घाण टाकले ते पण जमा करू. अजून थोडं थोडं खोकला आहे, पूर्ण काही बरा नाही झाला. तो उठले अंगावरतीच झोपून राहिले, तर त्याला घेऊनच पटापट साफ केला. मला वाटलं तो उठला ना असाच पाहिजे. वेदिका आता चालली म्हशीला खायला टाकायला. मी काही टाकलाच नव्हता, तर तो केवल्याचं पण सगळा गवत आहे ना, तो वेदिका पूर्ण टाकेन सगळं.
मम्मी दोरी आहे अरे.
नाही नाही, दोरी नाही, गवतच असं सगळं टाक. त्या पण आता क्लासशी आल्या आणि सगळ्या आणि तिघी पण आल्या क्लासशी आताच, कार्तिकी पण आली. वेदिका तर लागली TV बघायला, राधिका तर लागली TV बघायला आणि वेदिका चालली आता म्हशीला खायला टाकायला.
जाम गरम
पडतं मग गरमी पण एवढी होतं ना. प्रियांश अर्धा एक तासाचा टाइमपास आहे.
अरे.
आता काय करतो, चोकोबार. दुपारी चोकोबार आणते ना त्याला, तो खायला लागले. त्यांनी खाल्लाच नव्हता दुपारी आणलेला चोकोबार.
आणि मला
वेदिकाचा आणि त्याचा होता ना जागच, तर त्याने आता वेदिकाने त्याला आणून दिले.
आणि मी नंतर
तेव्हा एक घंटा झाला जास्त, पण त्याला मी घेऊन बसले, अजून काही माझा शिजला नाही आणि 6:45 वाजायला आले. जेवण एवढ्याला शिजून मोकळा झालं असतं, सगळं झालं असतं, पण काहीच नाही. प्रियांश अजिबात कडिवली पण न उतरत, त्याची आंघोळ पण झाली तरी नाही उतरत ते. त्याला आज मम्मीच पाहिजे.
कापून पण आणल्याने राधिकाला सांगितलं तर केलनीचा पान हाण आपले बेड्याजवळशी, ते तिने आणले उपवास सोडायला. बाबा आल्या तर प्रियांशला पण दिले आईजवळ. आईने घेतले म्हणजे त्याला, तो थंय जाईत नव्हता आईजवळ, तो काय माझ्याच जवळ राहतं. तर आईने नेले त्याला कसा बिसा तिकडं हॉलमध्ये बसवले. आणि मी आता जेवणाची तयारी माझी चालू केली पूर्ण. तर त्याच्यामुळं माझं सर्व राहता आणि कालोख पण पडले बाहेर, 7:30 वाजलं. त्याला कधीपासून घेतले मी. मी तुम्हाला दाखवते त्या जेवणात काय काय बनवायला घेतले. केवला वाटायला घेतले, 2-3 मिरच्या टाकल्या ह्याच्यात, मोठ्या भांड्यानेच घेतले आज. आणि इथं शेवची खीर, मोठे शेव आहे आणि त्याचीच खीर बनवायला घेतली मी. सगळं टाकले मस्त की खीर पण जार होत आले. थोडा वेळ शिजू दे. आणि इकडे घेतले गावठी भेंड्या आणल्या आईने, नेवालच्या ताईने दिल्या गावठी भेंडे. आता तेच घालतात, लसूण घेतले त्याला आणि या मिरच्या घेतल्या कापून टाकायला. मिरची आणि लसणावच टाकू, त्यांच्यात नाही खोबरं टाकू, खाली त्याच्यात शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकू. बाकी आता केवला बनवायचा आहे. इकडं भाताला पाणी ठेवले, इथं थोडासा भात घालू उपवास सोडायला. आणि इकडं या करून ठेवले, पीठ मलून ठेवले मी पुऱ्यांना, पुरी पण बनवू. आल्यान बेनीला त्यांना बोलवली ती आम्ही आणि दुसरी दोन बोलवली, ती दोन काही आली नाही, ते उद्या येणार आहे. आज दोन बाया आल्या, त्या आता गेल्या तिकडे बाहेर रासनच्या घरी, ते येताना आता तिकडनं, तर त्यांना पण आता जेवायला बनवायला लागेल. आणि आता उद्यापासून बेनीला माणसं आहे, सुरुवात होईल बेनी काढायची, म्हणजे ते शेतात घाण असतं ना, ती काढासाठी आल्या मधून भाताच्या ह्याच्यान. तर आता बघू कसं काय होतं. आणि प्रियांश पण काही राहीत ना आपला. राधिका हसायला लागली, खीर बनवली ना, तर खीर आणि पुरी काहीतरी गोड गोड. तर आता बघू चला कसं काही काम आवडतं. आणि पुऱ्या पण लाटाच्या आहेत माझ्या, आणि भात पण घालता एक आणि लगेच आपण वाटवण पण रेडी झालेला आहे. इकडं पुऱ्या तळल्या या तलाच्या आहेत बाकीच्या. इकडं देवाला पण दाखवायला भरले ताटमेनी सर्वात खीर पुरी, केवला भात आणि पातवडी आणि भेंड्याची भाजी. आलूवड्या पण तलाला घेतल्या आणि पातवड्या या बाकीच्या तलाच्या आहेत. तवा ठेवले तापत आणि सगळं झाले आता, भात पण झाले, सगळं झाले, भाजी घालून ठेवले. तर देवाला पाणी सोडू आणि मुलींना पण जाम भूक लागले. देवाला दाखवतं जेवाला. पाणी नाही, पाणी नाही, थांब 2 मिनिटं. नाही इकडं त्यावेळी टाटा सगळे सजवल्या. कार्तिकीने पण आज केवला भात सगळा घेतले तिने, आज जेवढा बनवले ना तेवढा घेतले. चप्पल काय साईडला कर ना, जेवताना चप्पल ठेवता अंग.
देवाला पण पाणी सोडला. आता आम्ही उपवास वगैरे सोडू आणि नंतर व्हिडिओला कंटिन्यू. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच भेटूया नवीन नवीन व्हिडिओ. आणि प्रियांशी तब्येत परत 3-4 झाली. तो काही आज म्हणजे आज त्याला परत ताप आले थोडा थोडा, त्याला आता औषधं देईन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.